नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खुडाई माता मंदिरात आज दुपारी 3:45च्या सुमारास भरधाव वेगातील चारचाकी वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने मंदिरात गाडी शिरल्याने अपघातग्रस्त झाली आहे. या अपघातात मंदिरात कार्यक्रमासाठी आलेल्या 16 वर्षीय मुलीला गंभीर जखमा झाल्या आहेत. मुलीला जवळच असलेल्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील खुडाई माता मंदिर परिसरात आज मंगळवारी एका समाजाचा धार्मिक कार्यक्रम सुरू असताना दुपारी 3:45च्या सुमारास भरधाव वेगातील आर्टिका कार क्रमांक MH 39 AB 8989 चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार सरळ मंदिरात घुसली. या अपघातात मंदिरात सुरू असलेल्या कार्यक्रमातील 16 वर्षीय अंजली राजू वैदू ही कारखाली दाबली गेल्याने गंभीर जखमी झाली.
आलं होतं मावशी?
देवाचा कार्यक्रम होता आमच्यावाला. कार्यक्रम बी सर्व दवाखान्यामध्ये पडलेला आहे पण.
सरकार बघून घ्यायचं. आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचे मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
वेळीच नागरिकांनी त्या मुलीला जवळच असलेल्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. चालक हा दारूच्या नशेत असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे.
काय घुसली इथं?
हे डायरेक्ट पिलेला होता. त्यांनी मुले आमच्या कार्यक्रम होता, आमचा कार्यक्रम होता सर, आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केल्या तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले, घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेल.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचर झालेले, डायरेक्ट पंचर झालेले, सोनोग्राफ केलेले आहे, डॉक्टरकडे आहे. मी बिल पावती बी बघून घेतात 2 मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची हेच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.